ipl सुरू होण्यापूर्वी क्रिकेट रसिकांना मोठा धक्का बसला आहे. भारताचा तेजतर्रार गोलंदाज मोहम्मद शमी यंदाच्या आयपीएलच्या पूर्ण मालिकेतून बाहेर झाला आहे. शमीवर सध्या लंडनमध्ये शस्त्रक्रिया करण्याची गरज भासली आहे. यामुळे इंग्लंडविरोधातील कसोटी मालिकेला मुकलेल्या शमीला ipl देखील खेळता येणार नाही. करोडो रुपये खर्चून गुजरात टायटन्सने शमीला संघात घेतले होते. आता गुजरातला मोठा झटका बसला आहे. पीटीआयला बीसीसीआयच्या सूत्रांनी ही माहिती दिली आहे. यानुसार शमीच्या घोट्याला दुखापत झाली होती. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात लंडनला तो खास इंजेक्शन घेण्यासाठी गेला होता. तिथे त्याला 3 आठवडे हलके धावण्यास सांगितले होते. त्यानंतर त्याला हे इंजेक्शन देण्यात आले होते. परंतु या इंजेक्शनचा काहीही उपयोग शमीला झालेला नाही. यामुळे आता त्याच्याकडे सर्जरीचाच एकमेव पर्याय उरला आहे. त्यामुळे पुन्हा शमी इंग्लंडला रवाना.